राज्याच्या विविध भागात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. उन्हाचा कडाका वाढला आहे. उकाड्याने नागरिक हैराण झाले आहे. काल मान्सूनपूर्व पावसानं मुंबईला चांगलंच झोडपलं आहे. राज्यात सर्वत्र मान्सूनपूर्व जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. विविध भागात मुसळधार पाऊस झाल्याने शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक भागात पाणी साचलं. आजही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मुंबई, ठाणेसह कोकणाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून आजपासून पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळं पंचवीस तारखेपर्यंत मुंबईसह कोकण विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाहूया ऑरेंज अलर्ट असणारे जिल्हे: सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि धाराशिव. आता पाहूया येलो अलर्ट असणारे जिल्हे: पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली.